नमस्कार मित्रांनो, भुजलधारामधून मी dowserprashant आपलं स्वागत करतो. आत्ता मी आहे सर टाकळी ढोकेश्वर इथं डो टेबल टॉप आहे, म्हणजे डोंगराच्या टॉपवर आहे आपण.
टाकळी ढोकेश्वर.
आणि सरांचं गाव इथं खड्ड्यात आहे. तर तिथं पाण्याचं एवढं दुर्भिक्ष आहे. आणि हे बघा, सर म्हणतायत हे पाणी आणि इथले कमळाची झाडं हे बारमाही असतात. आणि पाणी तर किती दिसतंय, माझ्यामध्ये एक पाच ते दहा फूट असेल, त्यामध्ये मूर्तीसुद्धा बुडलेली दिसते. तर इथं जनावरं पाणी प्यायला येतात याचं पण ल लक्षण आहेत, कारण इथं जनावरांनी घाण केलेली आहे, म्हणजे इथं पाणी प्यायला नक्कीच जनावरं येतात. तरी पण जर इथं उन्हाळ्यात पाणी राहत असेल तर हे निसर्गाचा चमत्कारच म्हणायला लागेल. बघा, आता तुम्हाला मी दाखवतो की इथं जनावरांची वेष्टा दिसते, शेण दिसते बघा. तर जनावरं शंभर टक्के इथं पाणी प्यायला येतात, यात काही वाद नाही. आणि हे पाणी जर उन्हाळ्यात इथं आटत नसेल टेबल टॉपला, आणि जास्त नाही, ह्याला काय म्हणतात सर,
कमळाचा टापू म्हणतात त्याला. इथं कमळ असतात, पाण्याचा सोर्स आहे, त्यामुळे इथं कमळ राहतात. फार पुरातन काळापासून ही जागा.
म्हणजे कमळाचं
शासनाचा पण बोर्ड आहे इथे लावलेला, आता तो फाटून गेलेला आहे. परंतु हे उन्हाळ्यामध्ये पण इथं हिरवळ असते, ओलावा असतो आणि कमळ असतात.
हे म्हणजे हे निसर्गाचे चमत्कार आहेत. हे आपण कितीही काही म्हणजे कितीही काय म्हणतात शास्त्र पुढं गेलं तरी अशा चमत्कारांना आपण नाकारू शकत नाही. हे चमत्कारच म्हणूयात आपण, कारण इथं एवढाच पट्टा ओल म्हणजे एकदम चांगला हिरवळीचा दिसतोय. इकडं सगळं बघा, को आता कोरडं पडू लागलेलं आहे.
हे हे वाळलं, हो, तिथं वाळलंय.
इकडं बघा सगळं वाळलेलं आहे आणि इथं एवढंच ओलं आहे. म्हणजे हे खोल आहे असं पण नाही. जर जनावरं इथं रोज पाणी पित असतील तर ह्यातलं पाणी संपायला पाहिजे होतं, पण पाणी अजूनसुद्धा दिसतंय. पावसाळा संपून आता माझ्या मते महिना होऊन गेला, तर पाऊस संप हां उन्हाळ्यात पण इथं असंच पाणी असतं म्हणतात.
हो, उन्हाळ्यात पण असतं हे, उन्हाळ्यात पण असतं.
ही निसर्गाचा शंभर हां शंभर टक्के चमत्कार आहे.
कमी होतं पण पाणी असतं, कमळं असतात.
पाणी कमी होईल पण पाणी असतं असं सरांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, हा कमळाचा काय टापू जर तुम्हाला आवडला असेल भुजलधारा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपलं सगळं काम पाण्याशी रिलेटेड आहे.
टापू.
धन्यवाद.